आणि आता बातमी आहे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी दिलेल्या संकेताची. महायुतीमध्ये अजित पवार गटाला वारंवार डिवचलं जात आहे असा आरोप अनेक वेळा अमोल मिटकरींनी केलाय. आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्याचे दोन मोठे नेते अजित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यावं अशी एक कार्यकर्ता म्हणून आपली वैयक्तिक इच्छा असल्याचं मिटकरी म्हणाले. त्याचप्रमाणे त्यांनी महायुतीतील नेत्यांनाही एक सूचक इशारा दिलाय. तर आपण पाहतो या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरींनी अतिशय मोठं वक्तव्य केलेलं आहे. महायुतीमध्ये अजित पवार गटाला वारंवार डिवचलं जातंय असा आरोप त्यांनी अनेक वेळा केलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज्याचे दोन मोठे नेते म्हणजेच अजित पवार आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी सोबत यावं अशी आपली वैयक्तिक इच्छा असल्याचं मत मिटकरी यांनी व्यक्त केलं.
मी असं कुठंही वक्तव्य केलं नाही. मी कार्यकर्ता म्हणून माझी भावना मांडली की आदरणीय अजितदादा हे महाराष्ट्रातले प्रमुख नेते आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते सुद्धा मोठे नेते आहेत. आणि असे दोन मोठे नेते जर महाराष्ट्राच्या राजकारणात भविष्यात एकत्र आले तर निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा वेगळी असेल. ही कार्यकर्ता म्हणून माझी भावना आहे. ते पक्षाचं अधिकृत मत असेलच असं नाही. युतीतले नेते त्यांच्या पक्षासाठी नक्कीच मोठे आहेत, पण युतीतल्या मोठ्या नेत्यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांना लहान समजू नये असं युतीच्या मोठ्या नेत्यांना आमचं सांगणं आहे.
Zee चोवीस तास.